नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर संस्कार्स किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मूग आणि पोहेचे कटलेट्सची रेसिपी आणि त्याचसोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत आपण चटणी देखील बघणार आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी दिसत आहेत कटलेट्स आणि चटणी. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी एक वाटी भरून एवढे मूग घेतलेले आहेत, मोडाचे मूग. तर तुमच्याकडे मोडाचे मूग नसतील तर तुम्ही भिजवलेले मूग देखील घेऊ शकता. आणि एक वाटी एवढे आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर इथे पातळ पोहे किंवा जाड पोहे कुठलेही घेऊ शकता तुम्ही. इथे आपण तीळ घेतलेले, जिरं, हळद, चवीनुसार मीठ घेतलेले आणि 2 चमचे धने पावडर घेतलेली. आता आपल्याला एक 2 मध्यम आकाराचे कांदे लागणार आहेत, कोथिंबीर पुदिना लागणार आहे, हिरवी मिरची, आल्याचा छोटासा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या लागणार आहे आणि शॅलो फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर आधी आपण पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे स्वच्छ निवडून घेतलेले पोहे आहेत मी आणि एकदा पाण्याने आपल्याला क्लीन करून घ्यायचे आणि मग फक्त पोहे भिजतील इतकंच पाणी त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून बाजूला ठेवून द्यायचे. तर जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्या पोहे, पाणी ॲड करू नका त्याच्यामध्ये. तर इथे बघा मी अगदी पोहे थोडेसेच भिजतील इतकंच पाणी फक्त ॲड करते त्याच्यामध्ये. आता इथे आपण जो कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि आलं घेतलं होतं तर ते बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर माझ्याकडे चॉपर आहे तर त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेते. जर तुमच्याकडे नसेल तर कांदा बारीक चिरून घ्या आणि बाकीचं साहित्य हे तुम्ही मूग जेव्हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे त्याच्यामध्ये ॲड करून फिरवून घेतलं तरी चालेल. आता हे बारीक चिरून झालेलं आहे आपलं आणि आता आपण मूग वाटून घ्यायचेत मिक्सरला. तर खूप एकदम फाईन पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडंसं जाडसर राहिलं पाहिजे आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला त्याच्यामध्ये वाटताना. तर इथे पोहे पण आपले भिजलेले छान, मळून घेऊयात एकदा व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण जे मूग वाटले होते ते ॲड करूयात. आणि जो आपण कांदा वगैरे चिरून घेतलेला होता बारीक ते ॲड करूयात सगळं. आता आपण जे हळद, मीठ, धनेपूड आणि तीळ आणि जिरं जे काढून ठेवलं होतं ते ॲड करायचे आणि कोथिंबीर पुदिना ॲड करायचे. आता हे सगळं छान एकजीव करून मळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
तर मूग आणि पोहे हे समप्रमाणातच घ्या, म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग येईल त्याला. आता हे सगळं छान आपलं मळून झालेलं आहे. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही टिक्की बनवू शकता, म्हणजे कटलेट्स बनवू शकता. तर मी तर चौकोनी असे बनवते आहे. तर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही गोल बनवा किंवा चौकोनी बनवा किंवा तुमच्या मुलांना ज्या आकारात आवडत असतील त्या आकारात तुम्ही शेप देऊन बनवू शकता, कारण तुम्ही मुलांच्या टिफिनलाही ह्या कटलेट्स देऊ शकता. तर इथे मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तर शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, म्हणजे ते कटलेट्स चिटकणार नाहीत खाली. आणि 1.5 पळी एवढंच तेल घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण सगळे कटलेट्स ठेवूयात. आता मध्यम आचेवरच आपल्याला करून घ्यायचं आहे, खूप हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही आहे, नाहीतर सगळे करपून जातील खालून. आणि खूप घाईघाई करायची नाही आहे परतण्यासाठी. तर 1-2 मिनिटं एका बाजूने व्यवस्थित ते सगळं शॅलो फ्राय होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला पलटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला रंग देखील सुंदर येईल आणि व्यवस्थित ते फ्राय पण होतील. तर अशा पद्धतीने आपले सगळे कटलेट्स छान शॅलो फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती मस्त असे दिसत आहेत आणि व्यवस्थित परतल्या देखील जातात. जर अगदीच तुमचं मिश्रण पातळ जर तुम्हाला वाटलं तर त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करा. शक्यतो हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, पण जर असं वाटलंच तुम्हाला तरच बेसन पीठ ॲड करा त्याच्यामध्ये. आता इथे सगळे कटलेट्स आपले झालेले आहेत. आता याच्यासोबत खाण्यासाठीची चटणीची रेसिपी बघूयात आपण. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर घेतलेला आहे, डाळवं घेतलं आहे आणि एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा एवढाच चाट मसाला ॲड केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी खूप जास्त घालायचं नाही, कारण आपल्याला खूप जास्त पातळ चटणी नको आहे आणि खूप दाटसर पण नको आहे. तर अशी सरभरीत अशी चटणी हवी आपल्याला. तर इथे आपली चटणी आणि कटलेट्स दोन्ही झालेले आहेत, आपण सर्व करूयात. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर असे कटलेट्स दिसत आहेत आणि चवीलाही तितकेच भन्नाट लागतात. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सॉस किंवा मेयोनीजसोबत देखील हे सर्व करू शकता, पण ह्या चटणीसोबत कटलेट्स खूप मस्त लागतात. आणि ही चटणी तुम्ही डोशासोबतही खाऊ शकता किंवा वडे वगैरे जर तुम्ही बनवले तर त्यासोबत खाण्यासाठी देखीलही बनवू शकता.
तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण आपल्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे माझं सर्व करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी प्लेट दिसते. तर ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा इव्हिनिंग स्नॅक्समध्ये देखील बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी देखील बनवू शकता. खूप मस्त अशी होते आणि नेहमीच्याच नाश्त्यापेक्षा काहीतरी वेगळी अशी आहे. तर प्लीज नक्की ट्राय करून बघा आणि तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. पुन्हा एकदा भेटूयात अशाच रेसिपीसोबत.